नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी पारधी समाजामध्ये अनेक कामं केलेली आहेत, पारधी समाजाला त्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आपल्यासोबत आज प्रकाश वायदंडे आहेत. श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर मी सुरुवातीलाच या प्रश्नाकडे जाईन की या चळवळीमध्ये आपण कधीपासून काम करताय? मी ऐकून आहे असं की पारधी समाजाला, पारधी कुटुंबांना तुम्ही स्थायिक करण्यासाठी प्रयत्न करताय, संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचं काम आहे. पण ही चळवळ, या चळवळीत येण्याआधी कोणत्या प्रवाहामध्ये आपण काम करत होता?
तर मी एकोणीसशे शहाण्णव पासून प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सप्टेंच्या नेतृत्वाखालील दलित महासंघामध्ये काम करत होतो. पूर्वी कराड तालुका अध्यक्षपासून ते आत्ता महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष पदापर्यंत मी काम करतोय. आता एकोणीसशे शहाण्णव पासून मी काम करत असताना काही चळवळी पारध्यांच्यावर काम करताना लक्षात आल्या. मात्र या चळवळी करणाऱ्यांच्याकडनं पारध्यांच्या प्रश्नांचं भांडवल होत होतं. त्यांच्या फक्त असहायतेचा फायदा घेऊन मग नेतृत्व असं फुलवलं जात होतं त्यांचं. त्यामध्ये या काही बाबी मला खटकायला लागल्या की हे जे पारध्यांचा प्रश्न आहे पुनर्वसनाचा, हे भिजत घोंगडत ठेवलेलं आहे कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी. म्हणून यातनं जर आपल्याला यांना पारध्यांना बाहेर काढायचं असेल तर आपल्याला थोडंसं त्यासाठी काम करावं लागेल.
मला एक सांगा, ही चळवळ चालू करावी, यामध्ये काम करावं अशी भावना का निर्माण झाली? नक्की कोणत्या गर्तेमध्ये पारधी समाज अडकलेला होता?
सर, हा विषय मला तसा नवा नाही. मी यापूर्वी स्वर्गीय मारुतराव साठेंच्या बरोबर दरवेशांच्या प्रश्नावर काम केलेलं आहे आणि दलित महासंघामध्ये काम करताना आमच्या गावामध्ये का माझं गाव कारवे, तिथं वाळूचे डेपो असायचे आणि तिथं पारध्यांच्या मुलांच्याकडनं वडापावावर ट्रॉल्या भरून घ्यायच्या, वडापाव खायला द्यायचा.
एका वडापाववर
एका वडापावावर दोन चार पोराला चार वडापाव द्यायचे आणि पंधरा वीस मिनिटात ट्रॉली भरून घ्यायची. पण तीच ट्रॉली भरायला दुसरे मजूर पन्नास रुपये घ्यायचे. म्हणून याची चीड आली आणि यांच्यासाठी थोडंसं काम करावं असं वाटायला लागलं.
म्हणजे मूळ गावातून तुम्ही काम सुरुवात केली,
हो, माझ्या गावातून सुरुवात केली. पूर्वी माझे आजोबा कोतवाल होते, माझे वडीलही कोतवाल होते. आम्ही लहान असल्यापासून आमच्या घरी कंजारभाट आणि पारध्यांची लोक यायची. ती काय यायची तर या दोन्ही जाती गुन्हेगारी समाजाच्या, कंजारभाट आणि पारधी.
कंजारभाट पण.
आणि पाठीमागच्या गावच्या पुरुष पाटलानं चिठ्ठी द्यायची कोतवालाकडं, ती चिठ्ठी कोतवालानं बरोबर घ्यायची आणि त्या पारध्याला किंवा कंजारभाटाला भीक मागायला त्यांच्यासोबत फिरायचं, म्हणजे त्यांच्यावर देखरेख करायचं काम कोतवाल करत होते.
बर,
आणि अशामुळे यांच्या संबंधित माझ्या मनामध्ये थोडंसं कुतूहल निर्माण झालं होतं.
मग महाराष्ट्रामध्ये अजूनही पारधी समाजाकडे गुन्हेगारी पार्श्वभूमीचा समाज म्हणून पाहिलं जातं.
हो सर.
पण आपण हे काम करत असताना आता ज्यांना तुम्ही स्थायिक केलंय, ज्यांनी गुन्हेगारी विश्वापासून आपल्याला दूर ठेवलंय, अशा काही उदाहरणं तुम्ही देऊ शकता का?
हो
शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय काम झालंय आपल्याकडनं आणि त्यामुळं त्या समाजाचा समाजामध्ये किती बदल पडलाय?
हो सर, बराचसाच बदल सर. मी सुरुवातीला सांगेन, या समाजाला स्थिरता प्राप्त करून देण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. त्यांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, आधार कार्ड, आधार कार्ड अलीकडे आलं पण निवडणूक ओळखपत्र, ह्या दोन तीन बाबी आणि राहण्यासाठी जागा याच्यावर मी प्राधान्य दिलं. त्यामुळं जिथं पारधी राहतोय त्याच गावात कसा त्याला एक गुंठा देता येईल, त्याच्यावर शासनाच्या योजनेतनं कसा आपल्याला घरकुलाचा लाभ देता येईल यावर मी काम केलं. प्रशासनाशी सदोक्यात संबंध ठेवून आणि पारध्यांच्या पुनर्वसनाला पण तशा पद्धतीने गती दिली, प्रशासना प्रशासनाचा आधार घेत.
किती कुटुंब अशी आता या गुन्हेगारी पार्श्वभूमीपासून दूर झालेली?
अनेक कुटुंब आहेत, अनेक कुटुंब आहेत. आता
कोणकोणत्या भाग महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या भागात?
आता बारामती तालुक्यामध्ये आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. आता गुन्हेगारीपासून असा काही सगळा समाज गुन्हेगार नाही सर, सगळा समाज गुन्हेगार नाही. काही असंच हे पारध्यांचे आता मोठे मोठे गुन्हे दाखल होत आहेत, त्यामध्ये सगळे पारधीच आहेत का साहेब?
नाही, बरोबर.
आता एक दिवस हा सर, यामध्ये एस पीचं नाव मी सांगत नाही, पण त्या एस पीनी मला बोलवून घेतलं होतं आणि एल सी बीचे जे पी आय होते त्यांनी असे छोटेखानी कार्यक्रम होता, सगळे पोलीस अधिकारी होते आणि तिथं मला याच्यामध्ये अं, कार्यक्रमात म्हटले पारध्यांच्यावर तुम्ही बोललं पाहिजे, गुन्हेगारांची मानसिकता किंवा गुन्हेगारी पद्धती ह्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे.
गुन्हेगाराला मुळात जातच नसतो, धर्म नसतो. हम्म हम्म हम्म
त्या दरम्यान प्रस्तावना करताना, प्रास्ताविक करताना एलसीबीचे पी आय म्हटले की यामध्ये सगळ्या गुन्ह्यामध्ये पारध्यांचं इन्व्हॉल्व आहे आणि मग पारध्यांना तुम्ही सुधारायला मदत केली पाहिजे आम्हाला. त्या दरम्यान मी माझ्या भाषणाच्या दरम्यान त्या एलसीबीच्या पी आयला म्हटलं, साहेब या वर्षी दरोडा, घरफोडी, रस्ता लूट गुन्हे किती झालं? तर त्या गुण त्यावेळी अधिकाऱ्याच्या समोर त्यांनी सांगितलं दोनशे त्र्याऐंशी गुन्हे दरोडा, घरफोडी, रस्ता लूट दोनशे त्र्याऐंशी.
बरोबर.
तर बाकी या दोनशे त्र्याऐंशी पैकी किती गुन्ह्यामध्ये पार पारध्यांचे इन्व्हॉल्व आहे? पारध्यांची संख्या नाही, पण गुन्ह्याचा म्हणजे किती गुन्ह्यामध्ये पारध्यांचा समावेश आहे, तर अवघ्या तेवीस गुन्ह्यामध्ये पारध्यांचा सहभाग आहे असं निष्पन्न झालं. मग बाकीचे दोनशे सत्तर गुन्हे कोणी केले असा मी प्रश्न उपस्थित केला होता. त्या दरम्यान मी काही उदाहरणं दिली की बाबा सर इथं इथं चुकीच्या पद्धतीनं या या पारध्यावर असा अन्याय झालेला आहे, अशा पद्धतीनं आपण
कशा प्रकारचा अन्याय तुमच्या नजरेत आलेला होता, जे जो चीड निर्माण करणारा असेल, वेदनादायी असेल, की या पारधी समाजाकडे कायमच एका वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, पण त्यातल्या त्यात तुम्हाला जे अनुभव आलेले आहेत ते कसे आहेत?
आता अलीकडचा उदाहरण सांगतो सर. दिवे आगारला जो सुवर्ण गणपती दरोडा झाला होता, दोन वॉचमॅनांचा मृत्यू, सोन्याचा गणपती चोरला गेला.
बर.
त्यावेळचा विरोधी पक्षातला शिवसेनेनं रस्त्यावर गणपतीची आरती केली दिवे आगारची. विधानसभेत गदारोळ झाला, आर आर पाटलांचा राजीनामा मागितला. त्या विषयावर सर मी तो विषय मी प्रत्यक्ष स्वतः हाताळलेला आहे. त्यामध्ये काही मिरज तालुक्यातल्या तीन पारध्यांना नेलं सर. पोलिसांनी श्रेयवादातनं मिरज तालुक्यातल्या तीन पारध्यांना नेलं, त्यांना दिव्या आगार पोलिसांच्या ताब्यात दिलं. दिवा पोलिसांनी व्हेरीफाय केलं, म्हणजे यांचा आमच्याकडे काही संबंध नाही, त्यांना त्यांनी सोडून दिलं.
हम्म.
त्यानंतर त्यांना सोडून देतानाच एलसीबीचे त्यावेळचे रत्नागिरीचे एक सिनियर पी आय त्यांनी त्यांचा ताबा खोपोली पोलिसांच्याकडे दिला दोन दरोड्याच्या केसमध्ये.
हम्म.
खोपोली पोलिसांनी ही पहिल्या पिशीतच कोर्टाला सादर केलं की साहेब यांचा यांचा आमच्याकडे काही संबंध नाही, हे काही या दरोड्याशी संबंधित नाहीत असं सांगितलं.
बरोबर. हम्म.
त्यांना तिथनं बाहेर काढल्यानंतर त्याच एलसीबीच्या रत्नागिरीच्या अधिकाऱ्यानं त्यांना रत्नागिरी शहर, खेड, चिपळूण आणि सावर्ड या चार पोलीस स्टेशनला अनडिटेक्ट सोळा गुन्ह्यामध्ये तीनशे पंच्याण्णव तीनशे ब्याण्णव मध्ये दाखल केलं. म्हणजे त्यावेळचा दरोडा आणि रोड रस्ता लूट यामध्ये जवळपास सर सोळा गुन्हे त्यांच्यावर दाखल केले. तिकडं एक दिव्याचा दिव्याचा एक, खोपोलीचे दोन आणि हे सोळा, असे जवळपास एकोणीस गुन्ह्यात फक्त श्रेयवादातनं पोलिसांनी अटक केली. त्यामध्ये यांच्याकडं सोडवायला पैसे नाही, वाट खर्चीला पैसे नाही, अशा अवस्थेतनं पारदेच्या महिला रेल्वेनं जायचं, आम्ही एस टीनं वगैरे काही मिळेल त्या वाहनानं जायचो. तिथल्या अधिकाऱ्यांना सांगायचं सर त्यात ह्यांचा इन्व्हॉल्व नाही, तुम्ही अन्याय करू नका. मात्र रत्नागिरीच्या साहेबांना जास्तच मनाव घेतलं होतं आणि त्यांनी मग त्यांच्यावर मग शेवटी मारहाण केली. थर्ड डिग्री म्हणजे अं, सूर्यप्रकाश तेलाचा गुप्तांगामध्ये असं हे केलं त्यांनी, इंजेक्शन दिलं गेलं आणि त्यामध्ये इतकं हालहाल केलं. गुदद्वारात त्यांची सूर्यप्रकाश तेल त्याच्या गुप्तन त्या पारध्यांच्या गुप्तेंद्रात आणि गुदद्वारात सूर्यप्रकाश तेल सोडलं, इतकं हालहाल केलं तरीही पारध्यांच्याकडनं काही निघना. म्हणताना एक बारामती तालुक्यात, इंदापूर तालुक्यातला एक पारधी गुंड आहे, त्याला बोलवून घेतलं आणि त्यांच्या तोंडामध्ये त्या संशयित तिघांच्या तोन्हाळी रत्नाबा पवार, गौरा सुनील भोसले आणि विजय शिसपूर भोसले या तिघांच्या तोंडामध्ये एक चुकीच्या पद्धतीनं हे केलं आणि त्यांना जाती बाहेर काढलं गेलं.
जाती बाहेर काढलं गेलं.
जाती बाहेर काढलं पारध्याने.
कोणी काढलं?
तर तोंडामध्ये जर लिंग घातलं, एका पारध्याचं लिंग जर त्याच्या तोंडामध्ये घातलं, आरोपींच्या तोंडात घातलं असेल त्या पी आयनं समोर ठेवून, तर किती मोठा हे अन्याय आहे की लोक जाती बाहेर गेली. मी शेवटी हा अधिकारी काय ऐकत नाही म्हणून राज्य मानवी हक्क आयोगाकडं दाद मागितली, आयोगानं दखल घेतली आणि त्या दरम्यान आयोगानं त्या प्रकरणाचा तपास चौकशी सिंधुदुर्गचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री भोसले साहेबांच्याकडे दिली आणि त्यामध्ये त्यांची चौकशी लागल्यानंतर त्यांनी त्या पारध्यांच्या महिलांना मॅनेज केलं आणि केस पाठीमाग घेतली गेली. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातले जे जे मूळ गुन्हेगार आहेत दिव्यागारचे, ते अहमदनगर जिल्ह्यातले सापडले. मात्र ह्यांना बिना कामाचा त्रास झाला. मला वाटतं सोळा गुन्ह्यापैकी पंधरा गुन्ह्यातनं पोलिसांनी वन सिक्स नाईन चा अहवाल कोर्टाला दिला आणि खेडच्या कोर्टानं कोर्टाकडे पोलिसांनी अहवाल दिला नसल्यामुळं त्या पारध्यांना तीन महिने अडकून ठेवलं गेलं. माझ्या कानावर लक्षात आल्यानंतर कोर्टाला वकिलाला द्यायला पैसे नव्हते आमच्याकडं. मी चिठ्ठी अधीक्षकांच्याकडे दिली कोर्टाच्या की मला कोर्टाला भेटलाय भेटायचं आहे. त्यावर कोर्टानं माझं नाव वाचलं आणि मला दिली अँटी चेंबरमध्ये दोन मिनिटाचा वेळ दिला. त्या दोन मिनिटामध्ये मी या तिन्ही पारध्यांचा पूर्व इतिहास सांगितला, त्यांच्यावर झालेला अन्याय सांगितला आणि न्यायाची मागणी केली. कोर्टानं त्याच क्षणी सांगितलं की मी आज तारीख दिलेली, पुढच्या तारखेला तुम्ही त्यांना घेऊन जाण्याच्या तयारीने यायचं. अशा पद्धतीने आपण न्याय दिला. मात्र वाटखर्चीला पैसा नाही म्हणून सोनाली लसना पवारच्या बायकोनं अंजनानं तिची चार वर्षाची मुलगी नैना ही चाळीस हजार रुपयाला विकली होती सर. म्हणजे हा विकली पोटची मुलगी, त्या पैशामध्ये सोडायसाठी ती पळत होती.
विकली पोटची मुलगी. आता ह्या ते आता तुम्ही जे उल्लेख केला तीन पारधी समाजातील ज्यांना आरोपी बनवलेलं होतं, आता त्यांची अवस्था काय?
हो सर. आता ते जाती बाहेरच आहेत तसे.
हे पारधी समाजात पण ह्या अशा काही प्रथा आहेत ज्या चुकीच्या आहेत.
हो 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 हो
म्हणजे हे जाती बाहेर आहेत, कुटुंब त्यांचं त्यांच्या बरोबर आहे, पण जातीतल्या कुठल्या कार्यक्रमांना काय, तर यावरती तुम्ही कधी प्रकाश टाकला?
जाती बाहेर इन्व्हॉल्व करून घेत नाहीत त्यांना. नाही, आपण जात पंचायतीमध्ये ज्या विषय होत होते ते थांबवले आणि अशा सामोपचाराच्या बैठका घेऊन अनेक ठिकाणी आपण त्यामध्ये दुरुस्त केले.
हम्म हम्म मग आता या समाजामध्ये ज्या त्रुटी त्रुटी आहेत, उणीवा आहेत, त्या दूर झाल्यात असं वाटतंय का? कारण की फक्त पारधी समाजामध्येच काही अनिष्ट प्रथा आहेत असं नाही, अनेक समाजामध्ये आहेत ज्या चुकीच्या आहेत, ज्या वेदनादायी असतात, ज्या आपण समोर पाहिल्या तर आपल्याला सुद्धा त्या किळसवाण्या वाटतात, अशा प्रथा आहेत.
बरोबर. हो.
त्यातलीच ही एक प्रथा म्हणायला येईल.
हो.
त्याच्यावर त्यांच्यावरती तर आरोप केले फक्त, हा ते खोटे होते, तुम्ही लढा दिला, त्यांच्या घरात कुटुंबियांनी पण लढा दिला, त्यात त्यांचा दोष काय नव्हता, पण जातीचं हे काय जोखड होतं त्यातून त्यांनी आज पण बाहेर आहेत म्हणून.
हो. हो. हो हो. होय हो. बरोबर. हो सर, हो.
म्हणजे हा पगडा जो आहे तो कमी व्हायला अजून पण वेळ लागेल.
हो, वेळ लागेल सर अजूनही.
मुळात शिक्षणाचा विषय येतोय का?
शिक्षणाचा विषय आहे. काही मुलं आता सर, आता आमच्या सोबत नाव घेऊन सांगतो, चान्सलर दत्तू काळे म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्यांनी दहावीतनं शाळा सोडून दिली आर्थिक बाजूनं वगैरे ह्या ह्याच्यामुळं.
बर बर
तर तो त्याला पण काही माझे मित्र अधिकारी आहेत त्यांच्या पुढे न्यायला, त्यांनी याला दत्त घेतला, राज्यशास्त्र घेऊन तो एम ए झाला सर.
वा
आणि आता तो एमपीएससी युपीएससीचा प्रयत्न करतोय, परंतु वयातनं गेला, परंतु तो काहीतरी चांगलं स्वाभिमानानं जीवन जगतोय, स्वतःच्या पायावर उभा आहे आणि समाजासाठी होता होईल तेवढं तो चांगलं काम करतोय. मात्र त्याच्यावरही तो एमपीएससीची परीक्षा देत असताना एचबार होईल म्हणून तो अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं त्यानं केलं. मात्र इथं कराडला तो एक माझ्याबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांना दोन हजार सोळाला भेटायला होता, माझ्यासोबत आला होता. नऊ वाजून तेरा मिनिटांनी इथं भेट झाली, नऊ वाजून दहा मिनिटांना बारामध्ये एक तीनशे सव्वीसचा प्रकार झाला होता.
बर.
तर त्या तीनशे सव्वीसच्या प्रकारामध्ये याचं नाव एक नंबरचा आरोपी म्हणून घेतलं होतं. म्हणजे असाही पारध्यान
पोलीस प्रशासन असेल, त्यांना जर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी अडचणी येत असतील तर पारधी समाजावरचा डोळे झाकून वापर करतात असं म्हणावं लागेल.
काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी काही अधिकारी, सगळेच नाही.
सगळेच ना, सगळे बरोबर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काही थोडेफार लोक असे असतात की ज्यांच्यामुळे तो पूर्ण क्षेत्र बदनाम होतो.
हो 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 बरोबर.
आपण सगळ्यांना दोष नाही देऊ शकत, पण सोयीचं होतं का पोलिसांसाठी?
नाही नाही काही अधिकारी
काही जे
काही काही लोकांसाठी ते असतंय, पण सगळे सगळेच अधिकारी सारखे.
काही अधिकारी पारधी समाज सुधरावा, त्यांना त्यांचा हक्क मिळावा म्हणून पोलीस प्रशासनातील काही अधिकारी काम करतात का?
हो, अतिशय अतिशय चांगलं.
काही निदर्शनास आल्या?
तर नाव घेऊन सांगतो, आता वनिला डिवाइस आहेत गणेश केंद्रे साहेब, त्यानंतर साताऱ्याला ज्या अचल दलाल होत्या ए एस पी असताना, त्यांनी एका चांगल्या ह्याच्यामध्ये हे केलेले आहे.
हम्म हम्म हो हो हो. हम्म
धनंजय कुलकर्णी आता रत्नागिरीचे एस पी आहेत, त्यांनी मदत केलेली आहे.
बरोबर
मनोज पाटील साहेब आहेत, तिथं पी आय बरकत मुजावर म्हणून होते, बी आर पाटील साहेब आहेत, त्यांनी की समाज सुधारला पाहिजे.
बरोबर. हम्म
त्यानंतर प्रेरणा कट्टे मॅडम आहेत, त्याच्यानंतर.
हम्म.
दिगंबर प्रधान साहेब आहेत, असे अनेक अनेक नाव घेते.
म्हणजे पोलीस प्रशासनामध्ये पण माणुसकी जपणारे अधिकारी आहेत, या समाजाकडं, पारधी समाजाकडं आपुलकीनं पाहणारे अधिकारी.
हो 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 बर होय होय.
मला अजून एक असा प्रश्न विचारायचा आहे, राजकारणासाठी याचा वापर होतो या समाजाचा?
असं नाही म्हणता येत, पण आता काही सांगतो, पण मात्र आमच्यासारख्या लोकांनी काही वेळा अनेक वेळा भांडवल केलेलं आहे. उदाहरणार्थ एक
म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः चळवळीत काम करताय आणि तुम्ही स्वतःच म्हणताय की अनेकांनी भांडवल बनवलं या समाज,
हा हा हो बनवले. काय झालं होतं की बाबा दंगा करायचा असलं घ्या पारध्याला, मग त्या एखाद्या मोर्चामध्ये घ्यायचं पारध्याला आणि दंगा करायला लावायचं. मग त्या मोर्चामध्ये किंवा निवेदनामध्ये पारध्याचा कुठे संबंधच नाही हो. एक तर राजकारण्याने काय म्हणले, पारध्यांना अंगावर सोडू. अरे म्हणजे अंगावर सोडू म्हणजे काय, त्यांना त्यांना गुन्हेगारच ठेवायचं.
म्हणजे भाषणामध्ये म्हटलं असं.
भाषणामध्ये जाहीर पत्रकार पेपरला दिलं की आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पारधी अंगावर सोडू. हे हे अशा पद्धतीचं चुकीचं आहे.
मग मला अजून एक आपल्याला असं विचारायचं आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाला घर असावं, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटावा, शिक्षण मिळावं असं म्हटलं जातं, बरोबर आहे?
बरोबर.
पारधी समाज आजही या आपल्या स्वातंत्र्यानंतर एवढे वर्ष झालेले आहेत, दुर्लक्षित का आहे? त्यांची त्यांना स्थायिक का कुठं होता आलेलं नाही? याच्या मागचं मूळ कारण काय आहे?
मूळ जर असं करायचं तर माझ्या आकलनानुसार ही ही जमात मूळची राजस्थानमधली आहे.
बर, सगळे पारधी.
चित्तोड, हा सगळे चित्तोड म्हणलं, चित्तोड मेवाड वगैरे त्या भागात आहेत. महाराणा प्रतापांच्याकडनं यांच्याकडनं काय त्यांच्याशी झालं असेल, तिथनं त्यांची हकालपट्टी झाली वगैरे वगैरे, नंतर दक्षिणेत गेले, दक्षिणेतनं परत दार दारवाड इकडं, पुन्हा इकडं, इकडून परत आता उत्तरेकडे असे चालू होते.
हम्म.
विषय असा आहे की ही भटकंती करणारी जमात.
बर, यांचा मूळ मग जर तुम्ही एवढा अभ्यास करताय या ह्याच्यात आहे, यांचं मूळ काय आहे, मूळ काम काय होत? जरी महाराणा प्रताप आता तुम्ही म्हणताय उल्लेख केला, काय असेल संदर्भ असतील इतिहासामध्ये आपण जाऊ, पण मूळ काय साधन यांचं काय होतं, मूळ काम काय होतं, याचा काय आपल्याकडे माहिती आहे?
हा हा बरोबर बरोबर बरोबर. त्यांना ते सैन्य दलातच होते, म्हणजे काटक क्षत्रियासारखंच ते, म्हणजे
बर बर, लढाऊ जमा.
लढाऊ जमात ते.
बर
आणि त्यांच्यामध्ये जो गुण आहे तो म्हणजे भिडायचं.
बर
त्यातनं महाराणा प्रतापांच्या बरोबर यांच्याकडे कोणी पूर्वजांनी काहीतरी थोडीशी फंड फितुरी केली, त्याच्यामुळे यांना महाराजांनी महाराणा प्रतापांनी काय केलं, तुम्ही माझ्याशी इमान राखलेलं आहे, एखाद्या चुकीमुळे त्यांची सगळी समाजाला शिक्षा देण्याऐवजी तुम्ही भटकंती करा, म्हणजे इथनं हाकलून त्यांना दिलं त्या राज्यात मेवाड म्हणून.
बर.
आणि मग यांनी काय केलं, असं राणा बाणा डोंगरात वगैरे राहायला लागले. मग सशी
पण संपूर्ण देशात जो पारधी समाज आहे तो मूळचा राजस्थान हे शिक म्हणजे हे याचे संदर्भ आहेत.
राजस्थानचा सर. हो आहेत संदर्भ सर, आहे.
मग आता आपल्या इथं पारधी म्हणून या समाजाची ओळख आहे.
हा
उत्तर प्रदेशमध्ये काय पारधी, संपूर्ण देशभरामध्ये पारधी समाज म्हणूनच ओळखतात.
pardhi pardhi sir, pardhi pardhi. आता त्या त्यात आता कर्नाटकात त्याला चिखलगार म्हणते ती, पारध्याला चिखलगार म्हणतात.
बर, चिखल असे त्या त्या राज्याचं या, पण सगळीकडं पारध्यांकडं असंच अशाच नजरेनं बघितलं जातं ऑल ओव्हर देशामध्ये सगळीकडं.
हा हा त्यात करायचं. हो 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 सर, हो होय.
कुठल्याच राज्यानं या या समाजात थोडा बदल व्हावा, हा मुख्य प्रवाहात यावा म्हणून कुठल्याच राज्यातल्या कुठल्याच सरकारनं आजपर्यंत काही केलंय का नाही?
नाही, काही काही लोकांनी केलेले. आता जसं की आता इथं इथल्या पारध्यांना राजश्री शाहू महाराजांनी राजाश्रय दिला.
हो हो
म्हणजे आता जे इथं पवार म्हणून आहेत, पवार पवार नावाचे पारधे वाळव्याला वगैरे, त्यांना राजश्री शाहू महाराजांनी त्यांना आधार दिला.
हम्म हम्म
आपल्या इथं कराडलाचे पारधे आहेत त्यांना सुपात्र सागाव तिथं जमिनी दिल्या, घरं दिली
बर हम्म
शाहू महाराजांनी, आणि त्यांच्या हाताला काम दिलं.
हम्म
म्हणजे काय, प्रत्येक वर्षी घरं बांधायची, राखण करायची, ती घरं पडली पाहिजे, ती पुन्हा नव्यानं बांधली पाहिजे, म्हणजे यांनी गुंतून राहावं अशा पद्धती दिलं.
हम्म बरोबर, उद्योगात राहावं.
त्यानंतर महाराजांनी सुपात्र्याला जमीन आणि घरं दिली ती आपल्या कराडला जी पारधी शाहू महाराजांनी.
शाहू महाराजांच्या काळात सांगताय तुम्ही.
आणि शाहू महाराजांनी शाहू महाराजांच्या पश्चात तिथली जमीन पारध्यांच्या कळवली लागल्या की तिथली जमीन तिथल्या धनदांडग्यांनी ताब्यात घेतली. त्याच्यावर नंतर मग उदयसिंह गायकवाड साहेब खासदार, माजी खासदार, त्यांनी मग शाळा वगैरे बांधून तिथं त्यांची पुन्हा नव्यानं महाराजांच्या पश्चात पुन्हा नव्यानं भटकंती सुरू झाली.
आजही भटकंती करतायत, त्यांना काय वाली कोण नाहीये.
सर आत्ताच्या परिस्थितीमध्ये साताऱ्याला एस पी सुरेश खोपडे साहेब होते.
बरोबर आहे,
त्यांनी थोडंसं इतकं सुंदर काम केलं की हा पारधी भटकंती करतोय, यानं थांबलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं की गावाचा पण आधार मिळाला पाहिजे त्याला, मी एक गाव एक पारधी अशी संकल्पना राबवली.
बरोबर.
त्यामध्ये पारधी पारधी लोक गाव राखण करायला लागले. म्हणजे आता गोरख्याकडे जसं आपण गाव राखण्याचं काम देतो तसं पारध्यांच्याकडे काम दिलं होतं सुरेश खोपडे साहेबांनी. पण त्यामध्ये त्या मोबदल्यात पायली आडशिरी असं काहीतरी धान्य दिलं जात होतं.
धान्य
मात्र कागदावर पारधी कुठंच नव्हतं साहेब. रस्त्याकडेला कुठं खोपार घालायचं आणि ते तिथं राहायचं, ते कागदावर कुठं नव्हतं.
आजही कागदावर पारधी आहेत का?
आता सर त्यानंतर खोपडे साहेबांच्या नंतर अं, सुब्राव पाटील आले.
हो.
सुब्राव पाटलांनी फक्त एकच मला वाटतं इथं देगावला एकाच कुटुंबाचं पुनर्वसन केलं.
हम्म हम्म
मात्र कागदोपत्री खऱ्या अर्थानं काम केलं असेल विकास देशमुख जिल्हाधिकारी असताना.
हम्म
त्यांनी अशी मिटिंग लावली, मला वाटतं तेरा चौदा संघटना आल्या होत्या आणि सगळे सांगायचे पारध्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, ह्याव झालं पाहिजे, त्याव झालं पाहिजे, त्यांना हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. पण त्यामध्ये सगळं झाल्यानंतर मी मला बसायला जागा, मी उभा राहिलो होतो.
आणि म्हणजे प्रकाश तुझं मत काय? सर म्हटलं अतिक्रमण निष्कासित करायचं पण महसूल प्रशासनाला येतं आणि नियमित करायचं हे करता येईल.
बरोबर आहे. नियमित करत.
तुझं मत काय? तर म्हटलं नियमित करूया. तर कसं करूया? जिथं पारधी राहतोय तिथेच त्याला एक गुंठावर जागा देऊया, आठ नंबरचा उतारा देऊया. आठ नंबरचा उतारा म्हणजे मालकी हक्काचा उतारा नाही, पण त्या उतार्यावर जर शासनाच्या कोणत्याही योजनेत घरकुलाचा लाभ दिला, चार रुपये खर्ची टाकले, तर ते अतिक्रमण निष्कासित करताच येत नाही, ते नियमित करावं लागतं.
हम्म हम्म हम्म.
आणि ती गोष्ट विकास देशमुख साहेबांना पटली आणि त्यांनी तीस सहा दोन हजार नऊ ला एक परिपत्रक केलं की जिथं पारधी राहतोय तिथंच त्याला आठ नंबरचा उतारा द्यायचा.
हम्म.
त्या दृष्टीनं काम सुरू झालं आणि माझ्यावरच कलेक्टर साहेबांचा जबाबदार की जिल्ह्यात पारधी कुटुंबाची संख्या किती आहे दोन हजार आठ नऊ ला, ते तुम्हीच हे करायचं.
बर.
मी सर एकोणसत्तर दिवस मी, अनिल कांबळे, रेश्मा पवार, संतोष काळे, कैलास गडी पवार, चौघ पाच जण आम्ही असं फिरत होतो. एकोणसत्तर दिवसात एकशे अडुसष्ट गावं फिरली आणि चारशे सदतीस कुटुंबाच्या नोंदी केल्या आम्ही सर
बर. हे फक्त सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित.
सातारा जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळं आणि त्यावेळी मला वाटते विभागीय आयुक्त दिलीप बंड होते, बंड साहेबांच्या हस्ते कराडलाच आठ नंबरच्या उताराचं आपण वितरण केलेलं आहे.
मग तुम्ही हे जे आता सांगितलं काही अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतल्यामुळं त्यांना स्थायिक करता आलं.
हो
राज्य लेवलला याचं अंमलबजावणी करण्यासाठी आपण काही प्रयत्न केला नाही किंवा ही अशी पद्धत असं आम्ही सक्सेस करून दाखवलंय अधिकाऱ्यांच्या मदतीनं, हे निदर्शनास कधी कुठल्या राज्य सरकारच्या आणून दिलं?
हा आणू आपण आणून दाखवलं. प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री जे जे असतील, अगदी विलासराव देशमुख असतील, अशोक चव्हाण असतील, देवेंद्र फडणवीस असतील, नारायण राणे असतील किंवा आणि दोन तीन मुख्यमंत्र्यांना आपण भेटलेलो आहे. यामध्ये ते सरकारी अधिकारी बदलला की नियम बदलतात.
नियम बदलतो.
अशा पद्धतीनं जो अधिकारी चांगला आहे त्यांच्याकडे आपण होता होईल तेवढं जास्तीत जास्त काम करून.
मग आता महाराष्ट्रामध्ये साधारणपणे किती पारधी कुटुंब स्थायिक झाले असतील अंदाजे?
तर बऱ्याच ठिकाणी आता म्हणते ते लाखो वगैरे, पण लाखो इतकी कुटुंब नाही.
नाही आहेत.
आता पुणे जिल्ह्यात सांगते दोन लाख लोकसंख्या, आमच्या जिल्ह्यात सांगते की लाख लोकसंख्या, इतकी लोकसंख्या नाही सर.
किती असेल तरी
अडीच चार तीन चार पाच हजाराच्या आसपास.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये?
नाही नाही आपल्या जिल्ह्यामध्ये सर लोकसंख्या जर काढली तर ते पाचशे कुटुंबात किती सातशे झाली असतील आता या पाच दहा वर्षात.
जिल्ह्यात जिल्ह्यात हो हो काढली तर बरोबर आहे. म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या काही बदल घडलाय का?
सर काय झालंय या दहा वर्षामध्ये अनेक जी मुलं आहेत ते आपण आपल्याकडनं पण म्हणजे दोन हजार सहा पासूनही मी काम करतोय तसं म्हणजे मुलांना शाळेत घालवण्यासाठी, तर त्यामध्ये अं, पाडेगावची आश्रमशाळा, नागझरी आश्रमशाळा, औंध आश्रमशाळा, कटगुंची आश्रमशाळा यामध्ये अनेक मुलांना आपण घातलेलं.
हम्म हम्म हम्म.
आम्ही जी मुलं पहिलीला घातली होती, अंगणवाडीला घातली होती, ती मुलं दहावी बारावीपेक्षा जास्त शिकलेली आहेत सर.
किमान व्यवहार ज्ञान कळेल एवढं शिक्षण झालं.
आता आता खटावलं सर, ते कुटुंबात पाच सहा पोरं ग्रॅज्युएशनच, शिकतात मुलं आता.
बर, घटनेमध्ये काय तरतूद आहे पारधी समाजासाठी?
एस टी मध्ये आहेत त्या सगळ्या सवलती त्यांना द्यायच्या मिळतात की, पण कागदपत्राचा हे होतो
मिळतात त्यांना? कागदपत्र अवेलेबल नाही आहेत त्यांच्याकडे.
कोणाकडे नव्हती.
बरोबर आहे.
असेच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडनं सर आपण काय केलं, रेशनिंग कार्ड, त्याच्यानंतर मतदार यादीमध्ये नाव, तर वयाचा दाखला नाही, मग आम्ही कॅम्प लावले, प्रत्येक तालुक्यामध्ये कॅम्प लावले.
हम्म.
तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा किंवा जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाच्या सुप्रिटेंडंटचा दाखला घ्यायचा की बाबा ह्याचं वय इतकं इतकं आहे, आणि ते दाखल्याच्या आधारे आपण इकडं पुरावे सादर केले.
हम्म. तुम्ही हे सगळं जे आता सांगितलं किंवा तुमचा जो अनुभव आहे तो पुस्तक रूपामध्ये पण मांडलाय, काय त्याचं नाव?
नाही, मी ते पुस्तकात नाही म्हण, त्यांच्या चालीरीती रूढी परंपरा संस्कृती याच्या त्यांचा पूर्वीचा हे मी पारधी समाज जीवन एक अवलोकन,
हा, त्या म्हणजे याच्यातल्या प्रथा फक्त त्या पुस्तकामध्ये आहेत.
हो, त्यांच्या चाली रीती रूढी परंपरा आणि संस्कृती, आणि त्यामध्ये या समाजाला मुख्य प्रवाहात आणायचं असलं तर काय केलं पाहिजे हे त्यामध्ये घेतलेलं आहे.
अच्छा.
मी की, की जसं की आपण जिल्हाधिकाऱ्यांचा परिपत्रक, मानवी हक्क आयोगाकडे आपण केलेली याचिका, त्याच्यावर राज्य मानवी हक्क आयोगानं दिलेल्या सूचना यांचा सहभाग त्यामध्ये घेतलेला आपण करून घेतला.
हम्म. नक्कीच. खरं तर पारधी समाजाकडे अनेकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही अविरतपणे यामध्ये काम करताय, अनेक कुटुंबांना स्थायिक सुद्धा केलेलं आहे.
बरोबर,
श्रेष्ठ महाराष्ट्राकडून तुम्हाला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुम्ही काम करताय यासाठी आम्हाला सुद्धा मनस्वी आनंद आहे, कारण की कोणीतरी कुठल्या तरी समाजासाठी धडपडावं असं तुम्ही व्यक्तिमत्व आहात.
धन्यवाद.
खूप छान तुमच्याकडनं माहिती मिळाली. पारधी समाज म्हणजे काय कळाला. खरं तर हा विषय एवढ्या कमी वेळामध्ये समजून घेता येणार नाही, पण जी काय माहिती आपण दिलीत त्यामुळे निश्चितच आपल्या प्रेक्षकांना पारधी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यास मदत होईल. पाहत राहा Shreshth Maharashtra.